अ, मला सांगा, अ, यांचं चारा नियोजन कसं करता? चारा काय काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे कुटार आहे, गजरा आहे, अडवांटाचा मेगा स्वीट आहे.
बर. अ, हे मेगा शूट आहे का?
हा, अडवांटाचा.
बर.
हम्म.
अ, या चाऱ्यात काय फरक आहे बरं?
शे चाऱ्यात सगळे अं, जे आपल्या म्हशीला जे लागते समजा अन्नद्रव्य, ते सगळे याच्यात आहेत.
हा हा. बरं, मग हे अ, एकदाच कापता येते का बारा?
नाही, तीन वेळेस येतो कापायला.
तीन वेळेस कापाय.
हम्म.
आणि एकदा लावल्यावर किती महिन्याला येते म्हणजे जनावर?
अं, दोन महिन्याला येते.
दोन महिन्याला खायला.
हा, एकदा पेरला की दोन महिन्याला येते.
बरं बरं. आता ते किती गुंठे आहे आपल्याकडे?
शे आता दहा अं, दहा गुंठे हे चारा आहे, दहा गुंठे गजरा आहे.
बर. बरं, मग आपल्याकडं कुट्टी वगैरे आहे काय?
आणि नाही, कुठे वगैरे नाही.
बरं बरं.
हम्म.
आपण अं, कापून टाकून देतो.
हा, कापून टाकून.
बरं बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारे यांचं सुनियोजित अं, नियोजन आहे. अं, चांगल्या प्रकारे अं, शेती करत करत आता आपल्याला शेती किती आहे बरं?
बारा एकर.
बारा एकर.
हम्म.
त्या बारा एकर मध्ये आपण दुग्ध व्यवसाय, भाजीपाला.
आ, ऊस.
बरं, तर अं, नवीन तरुणांनी अं, दुग्ध व्यवसाय करावा का?
हो.
बर, शेती जोड व्यवसाय म्हणून परवडा
शेती जोड व्यवसाय म्हणजे आपले वरचा खर्च समजा माल राहून आपला वरचा खर्च भागतो समजा दुधावर.
दुधावर.